दक्षिण मुंबईतील पूर्व आणि पश्चिम भागांना जोडणाऱ्या कर्नाक उड्डाण पुलाचं आज लोकार्पण पार पडतंय. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पुलाचं लोकार्पण होतंय आणि कर्नाक रेल्वे पुलाचं काम आता पूर्ण झालेलं आहे. आता हा रेल्वे पूल, आता हा उड्डाण पूल खरं तर लोकांच्या सेवेत दाखल होतोय आजपासूनच आणि या उड्डाण पुलाचं नाव हे पुनर्निर्माणानंतर सिंदूर असं ठेवण्यात आलेलं आहे. पुनर्बांधणीनंतर आता सिंदूर पुलाचं लोकार्पण होणार आहे. या पुलावरून दोन्ही दिशेने आता वाहतूक सुरू होऊन नागरिकांना या पुलामुळे आता चांगलीच सोय उपभोगता येणार आहे. मनोज दायकर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. मनोज, सध्या तू कुठे आहेस? खरं तर तुझ्या मागे आम्हाला पूल दिसतोय, मात्र किती वेळात खरं तर आता याचं लोकार्पण होणार आहे आणि हा समारंभ कधी सुरू होतोय?
नक्कीच स्नेहा, आज कर्नाक या उड्डाण पुलाचे उद्घाटन होणार आहे. पण आपण या ठिकाणी बघितलं तर या कर्नाक पुलाला आता सिंदूर हे नाव देण्यात आलेलं आहे आणि या सिंदूर उड्डाण पुलाचे आज उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde तसंच या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपण बघितलं तर उद्घाटन होणार आहे आणि अकरा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आता आपण कर्नाक म्हणजे सिंदूर या उड्डाण पुलाजवळ आहे. आपण बघू शकता सुंदररित्या हा उड्डाणपूल बांधण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं याचं संपूर्ण काम देखील या ठिकाणी झालेलं आहे आणि याचं उद्घाटन आता म्हणजे अकरा वाजता मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. आणि या उड्डाण पुलाची उभारणी आपण बघितलं दहा जून जून रोजी पूर्ण करण्यात आलेली होती आणि हा पूल एकशे पन्नास वर्ष जुना असून या ठिकाणी रेल्वेकडनं या या पुलाला धोकादायक असं म्हटलं गेलं होतं आणि त्यानंतर या पुलाला तोडण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण बघितलं या पुलाला पुन्हा बांधण्यात आलेलं आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईतील पूर्व आणि पश्चिम भागांना हा जोडणारा सिंदूर उड्डाण पूल आहे आणि यामुळे आपण बघितलं तर हा मस्जिद स्टेशन पासून बाजूला असणारा जे पी रोड आणि त्या, त्या, त्यामुळे आपण बघितलं मस्जिद बंद आपण बघितलं तर क्रॉफर्ड मार्केट असेल याला हा पूल जोडतोय. त्यामुळे मोठा नागरिकांना या ठिकाणी फायदा होणार आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी या पुलाची एकूण लांबी तीनशे अठ्ठावीस मीटर असून रेल्वेच्या हद्दीत सत्तर मीटर इतकी आहे. तर महानगरपालिका हद्दीतील रस्त्यांची एकूण लांबी दोनशे तीस मीटर असून पूर्वेस एकशे तीस मीटर व पश्चिमेस शंभर मीटर हे असणार आहे. आणि यामध्ये आपण बघितलं तर फायदा असं होणार आहे या पुलामुळे मुंबई शहराच्या दक्षिणेतील पी डिमेलो मार्गाकडील बंदर भाग आणि क्रॉफर्ड मार्केट, काळबादेवी, धोबीतलाव या वाणिज्य भागांना लोहमार्गावरून जोडणारा महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. तसंच पुलाच्या पुनर्बांधणीमुळे सुमारे दहा वर्षापासून बाधित झालेली पूर्व पश्चिम वाहतूक ही आता सेवा पूर्ण एकदा उपलब्ध होणार आहे नागरिकांसाठी. आणि पूल कार्यान्वित झाल्यावर पी डिमेलो मार्ग विशेष वालचंद हिराचंद मार्ग शहीद भगतसिंग मार्ग यांच्या छेदनबिंदूवरील वाहतूक कोंडी कमी होण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. आणि आपण बघितलं तर सरदार वल्लभभाई पटेल मार्ग, काझी सय्यद मार्ग यावरील वाहतूक सुलभ होणार आहे, त्यामुळे मोठा फायदा या ठिकाणी नागरिकांना होणार आहे. आणि या पुलाचं उद्घाटन आपण बघितलं तर अकरा वाजता मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. आणि या पुलाला आता सिंदूर हे नाव देण्यात आलेलं आहे, कारण की आपण बघितलं तर पहलगाम येथे जो हल्ला झालेला होता त्यानंतर ऑपरेशन सिंदूर हे राबवण्यात आलेलं होतं आणि ऑपरेशन सिंदूर नंतर पूर्ण आपण बघितलं पाकिस्तानवरती हल्ला करण्यात आलेला आणि सर्व पाकिस्तानी आपण बघितलं पाकिस्तानचे काही भाग उद्ध्वस्त करण्यात आलेले होते आणि त्यानंतर विजय हा भारताचा झालेला होता. आणि त्यानंतर या ठिकाणी सिंदूर हे ऑपरेशन पूर्ण सक्सेस झालेलं होतं आणि सिंदूरच्या सक्सेस झाला या ठिकाणी हे सिंदूर म्हणून या पुलाला नाव देण्यात आलेलं आहे. कर्नाक पुलाचं नाव असून आता पूल सिंदूर म्हणून ओळखलं जाणार आणि याचं आपण बघितलं नार्वेकरांनी याची यासाठी पत्रक देखील दिलं होतं आणि त्याला आता सिंदूर हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि या पुलाचं उद्घाटन आपण बघितलं अकरा वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद मनोज या सगळ्या अपडेट्सबद्दल.